नमस्कार, MB news audio बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. घेऊया दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा. बीड जिल्हा कोरोना अपडेट्सची बातमी. आज दिनांक 13 ऑक्टोबर रोजी बीड जिल्ह्यातील कोविड-19चा अहवाल प्रशासनाने जाहीर केला आहे. यामध्ये एकूण 80 रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आले आहेत, तर 544 रुग्ण हे निगेटिव्ह प्राप्त अहवाल झाले आहेत. आज एकूण प्राप्त अहवाल 624 होते. यामध्ये सर्वात आनंदाची आणि परळीसाठी दिलासादायक बाब म्हणजे परळीतील एकही रिपोर्ट आज पॉझिटिव्ह आलेला नाही. आनंदाची गोष्ट अशी की आजच्या अहवालामध्ये पॉझिटिव्हच्या आकडेवारीत परळी तालुका नील दिसून आला. त्यामुळे थोडासा दिलासा परळी तालुक्याला मिळाला आहे. काल दिनांक 12 रोजी परळीतून एकूण 35 स्वॅब तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. त्याचे अहवाल उद्या मिळणार आहेत. यामध्ये सुदैवाने सर्व अहवाल निगेटिव्ह यावेत, म्हणजे परळी तालुका 0 कोरोना लक्ष पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल करू शकतो असे आपल्याला म्हणता येईल. अंबाजोगाई शहर पोलिसांनी बिअरची विक्री करण्याच्या उद्देशाने चोरटी वाहतूक करणारी एक कार बिअरच्या बॉक्ससह पकडली आहे. यामध्ये अंबाजोगाई पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. अंबाजोगाई शहरातील मोंढा मार्केट कमानीसमोर एक ब्रेझा कार, जिच्यामधून बिअर बॉक्सची वाहतूक केली जात होती आणि ती वाहतूक बिअरची चोरट्या पद्धतीने विक्री करण्याचा उद्देश ठेवून करण्यात येत होती. अंबाजोगाई शहर पोलिसांनी ही कार व मुद्देमाल जप्त केला आहे, ज्याची किंमत 1,10,200 रुपये इतकी असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. MPSCची परीक्षा रद्द करून राज्य शासनाने OBCसह 18 पगड समाजातील विद्यार्थ्यावर अन्याय केला असून या निर्णयाचा आपण निषेध व्यक्त करतो, असे OBC नेते प्राध्यापक TP Munde sir यांनी म्हटले आहे. महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळाच्या सचिवपदी माजी आमदार ॲडव्होकेट विजयराव गव्हाणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे दिवंगत सचिव RK Joshi यांचे आकस्मिक निधन झाल्याने हे पद रिक्त झाले होते. त्या रिक्त पदावर ॲडव्होकेट गव्हाणे यांची अध्यक्ष तथा माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील यांनी नियुक्ती केली आहे. मंगळवारी ॲडव्होकेट गव्हाणे यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले आहे. ॲडव्होकेट गव्हाणे हे या महामंडळाचे राज्य समन्वयक म्हणून यापूर्वी काम करत होते. त्यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरातून हार्दिक अभिनंदन होत आहे.
ज्योतिर्लिंग क्षेत्र प्रभू वैद्यनाथाच्या नगरीत राष्ट्रसंत परमपूज्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचे भव्य मंदिर निर्माण करण्यासाठी जागा व त्यांच्या नावे मंदिर परिसरात चौक निर्माण करावा अशी मागणी नगरसेवक चेतन सौंदळे यांच्यासह लिंगायत समाज बांधवांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. वाचा, ऐका. परळीकरांना दिलासा नक्की, पण हुरळून जाण्याची गरज नाही, तर आणखी सतर्क राहण्याची गरज. बिनधास्त नाही तर बंदिस्त राहण्याला मोठेपणा समजावा. पूर्ण जगावर कोरोनाचे संकट आले. यामध्ये जग हळूहळू विळख्यात जात राहिले. महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर लॉकडाऊनचा पर्याय निवडण्यात आला. लॉकडाऊन पहिल्यांदाच आपण अनुभवत होतो. सर्वांसाठी हळूहळू आता ती जीवनशैली आपल्या अंगवळणी पडली आहे. बीड जिल्ह्यामध्ये कोरोना लागण होण्याचे प्रमाण सुरुवातीला खूप कमी होते. परळी तालुक्यात तर कोरोना प्रभावी लाटेमध्ये असताना परळी तालुका हा पूर्णतः सुरक्षित होता. कोरोनाच्या पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या फेजमध्ये परळीकरांनी अतिशय जबाबदारीपूर्वक कोरोनाला दूर ठेवले होते. सर्व अलबेल आहे, आता आपण बिनधास्त राहू शकतो अशी परिस्थिती असताना अचानक शहरातील मुख्य मध्यवर्ती ठिकाणी असलेली व वर्दळीचे ठिकाण असलेली स्टेट बँक ऑफ इंडियामधील 5 कर्मचारी पॉझिटिव्ह आढळून आले आणि बिनधास्त झालेल्या परळीकरांच्या पायाखालची वाळू हळूहळू घसरायला लागली. SBIचे हे लोन पसरत गेले. बघता बघता कल्पना केलेली नसतानाही कोरोना संसर्गाची साखळी मोठ्या प्रमाणावर परळी तालुक्यात सर्व दूर पसरली गेली. या टप्प्यामध्ये परळी तालुक्यातील शहरासह अनेक गावे कोरोना संसर्गाच्या विळख्यात सापडली. त्या त्या वेळेला येथील नागरिक, प्रशासन, आरोग्य विभागाने आवश्यक ती मोहीम राबवत व काळजी घेत साखळी खंडित करण्याचा प्रयत्न केला, परंतु साखळी खंडित होताना दिसत नव्हती. बीड जिल्ह्याच्या दररोजच्या अहवालामध्ये परळीचे आकडे सतत 2 अंकी बघायला मिळत होते. हे आकडे कमी कधी होतील याची चिंता सर्वांनाच लागून राहिली होती. परळी शून्यावर कधी येते हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात होता आणि आज दिनांक 13 रोजी अचानक थोडासा दिलासा वाटावा असा अहवाल प्रशासनाकडून प्राप्त झाला. या अहवालामध्ये बीड जिल्ह्यातील आकडेवारी कमी झालेली दिसून येत आहे. यातही परळीचे सर्व अहवाल निगेटिव्ह आल्याचे दिसून येते. खरं तर ही आनंदाची गोष्ट आहे, मात्र एक दिवसाच्या अहवालानंतर आपण कोरोना संसर्ग मुक्त झालो असं मानायची खरंच गरज नाही. उलट यावर प्रत्येकाने गंभीर होण्याची गरज आहे. दररोजच्या प्रमाणे आजचेही अहवाल प्राप्त झाले. परळी तालुक्याचा अहवाल निगेटिव्ह आला, परळी नील झाली, परंतु एक दिवसाचा अहवाल त्यावरून आपण कोरोना संसर्ग मुक्त झालो हे ठरविणे चुकीचे होणार आहे.
सुदैवाने यापुढचे सर्व अहवाल निगेटिव्ह यावेत, म्हणजे परळी तालुका शून्य कोरोना लक्ष्य पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल करू शकेल असे आपल्याला म्हणता येईल. मुळात याबाबत विचार करण्याची खूप गरज निर्माण झाली आहे. याचे कारण असे की गेल्या काही दिवसात आरोग्य विभागाकडून येणारी आकडेवारी ही कमी होताना दिसत असली तरी त्या मागच्या कारणांचाही विचार करणे गरजेचे आहे. स्वॅब कमी घेण्यात येत आहेत असे म्हटले जात असले तरी आरोग्य विभागाकडून जाणीवपूर्वक असे होत नाही. याला कारणीभूत आपण नागरिक आहोत, कारण स्वॅब द्यायला जाण्यात नागरिकांची उदासीनता दिसून येते. त्याचप्रमाणे पॉझिटिव्ह आलेल्या रुग्णांची कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करताना नागरिक हवा तेवढा प्रतिसाद देत नाहीत, हे वास्तव आहे. माहिती लपवून आरोग्य विभागाला कॉन्टॅक्ट ट्रेसिंगमध्ये ते एका विशिष्ट साखळीपर्यंतच पोहोचता येत आहे. त्याचप्रमाणे वारंवार सर्वेक्षण करताना नागरिकांचा प्रतिसाद हा मुद्दा महत्त्वाचा ठरत आहे. दुर्दैवाने त्या मुद्द्यामध्येही नागरिकांची उदासीनता दिसून येते. त्यामुळे आरोग्य कर्मचारी, पोलीस, शिक्षक व अन्य सर्व कर्मचारी त्याच त्याच रटाळलेल्या कामाला कंटाळून गेले आहेत. तसेच या काम करणाऱ्या लोकांसाठी सुरुवातीच्या काळात जो आदर आणि प्रतिसाद सामाजिक स्तरावर देण्यात आला तो आता काहीसा बोथट होताना दिसून येत आहे. त्यामुळे केवळ प्रशासकीय निर्देशांची पूर्तता करून कामाशी काम अहवाल तयार केले जात आहेत. त्यामुळे या गोष्टीकडेही गांभीर्याने बघण्याची आता गरज निर्माण झाली आहे. बिनधास्त नाही तर बंदिस्त राहण्याला मोठेपणा समजला पाहिजे. थोडं कडवट वाटेल, परंतु हे वास्तव नाकारता येणार नाही. प्रत्येकजण स्वतः हलगर्जीने वागतो आणि त्याला बिनधास्तपणाचे गोंडस रूप दिले जाते. मात्र हेच जीवावर बेतणारे ठरते. कोरोनाच्या परिस्थितीत तर ही बाब अतिशय गंभीर बनलेली आपण पाहिली आहे. थोडेही ढिल्लेपण मिळाले की रस्त्यावर बिनधास्त फिरणे, तेही विना मास्क, याला मोठेपणा समजण्यात येतो. कोरोनाविषयक सोशल डिस्टन्सिंग नियमाचे पालन न करता काही होत नाही हे पालुपद जोडून स्वतः इतरापेक्षा फार वेगळे असल्याचा आभास तयार केला जातो. हीच बाब सामूहिक जीवावर बेतणारी ठरते. त्यामुळे आकडे कमी होणे ही दिलासादायक गोष्ट नक्कीच असली तरी यामधून अधिकाधिक सतर्क होणे आवश्यक आहे. केवळ हुरळून न जाता जबाबदार व बंदिस्त जीवनशैलीचा आपण अवलंब केला पाहिजे. प्रत्येकाने तो प्रयत्न करावा हीच कळकळीची विनंती आहे. हे होतं MB न्यूजचं आजचं आॅडिओ बुलेटीन. ऐका, वाचा व पहा MB news. MB न्यूजला नक्की सबस्क्राईब करा ही विनंती.
Audio Jungle.